पावसानं वेळेवर हजेरी लावली आणि बळीराजाची शेतातली धावपळ सुरू झाली. खरीपाच्या तयारीला आता खऱ्या अर्थानं गती मिळाली असून जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये बैलजोड्यांसह मशागत सुरू झाली आहे. मे महिन्यातील अवकाळीनं हताश झालेला शेतकरी आता नव्या उमेदीनं शेतीच्या कामात रमताना दिसतोय. पावसानं वेळेवर आगमन केल्यामुळं जिल्ह्यातील शेतीला पुन्हा एकदा जीव मिळालाय. आकाशात काळे ढग दाटले आणि मुसळधार सरी कोसळल्या. बळीराजा आपली बैलजोडी घेऊन शेताकडे धावला. अनेक ठिकाणी नांगरणी सुरू आहे, तर काही भागांमध्ये शेतकऱ्यांनी पेरणीलाही सुरुवात केली आहे. शेतामध्ये सध्या मशागतीचं काम चालू आहे. बैलांचे आवाज, नांगर चालवणाऱ्या शेतकऱ्यांचे श्रम आणि बाजूला उभ्या असलेल्या मळ्यात काम करणाऱ्या महिलांचा जल्लोष या साऱ्या वातावरणात एक नवा उत्साह दिसून येतोय. मे महिन्यात आलेल्या अवकाळी पावसामुळं नदीकिनारी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. मात्र आता माळरान भागातील शेतकरीही आपल्या शेतीची मशागत करताना दिसत आहेत. भात रोपांची लागवड लवकरच सुरू होणार असून जमिनीत चांगला ओलावा तयार झालाय. पावसाच्या या वेळेच्या हजेरीनं बळीराजाच्या चेहऱ्यावर पुन्हा आशेचा किरण उमटलाय.